धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, नागपूरमध्ये एवढी थंडी आहे, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त थंडी या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, अशा परिस्थितीमध्ये आपल्या नागपूरच्या अधिवेशनावर काही मोर्चे आलेत, काही ठिकाणी उपोषणाला लोक बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, वस्तीशाळा शिक्षक या ठिकाणी उपोषणाला बसले अध्यक्ष महोदय, त्यांची दखल घेण्याची आवश्यकता आहे. त्यांची मागणी आहे, कारण ते शिक्षक वाडी वस्ती तांडा पाड्यावर जाऊन ज्ञानदान करतात अध्यक्ष महोदय, आदिवासी भागामध्ये जाऊन ज्ञानदान करतात आणि असे शिक्षक आज एकोणीसशे ब्याऐंशी जुनी पेन्शन योजना यासाठी ते उपोषणाला बसले. त्याचबरोबर वरिष्ठ आणि निवड श्रेणीचा लाभ त्यांना मिळावा यासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत, त्याची दखल शासनाने घ्यावी. याचबरोबर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस संघटना ही या ठिकाणी उपोषणाला बसली अध्यक्ष महोदय, त्यांची मागणी वय साठ वरून पासष्ट करण्याचा एक विषय आहे, नूतनीकरण बंद करणे बंद करणे हा विषय आहे, रिटायरमेंटच्या नंतर त्याला ठोस रक्कम मिळावी हा त्यांचा विषय आहे. त्याचबरोबर पोलीस पाटील ऍक्ट एकोणीसशे सदुसष्टच्या अधिनियममध्ये दुरुस्ती करावी अशा विविध मागण्यासाठी उपोषणाला बसलेत अध्यक्ष महोदय. याचबरोबर वस्तीशाळा, याचबरोबर उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना हेही या ठिकाणी बसलेली आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियानास स्वतंत्र कायमस्वरूपी त्यांना विभाग मिळावा यासाठी ते अनेक विविध मागण्या आहेत. या तिन्ही उपोषणाची दखल शासनाने घ्यावी, आपले प्रतिनिधी पाठवावे, त्यांचं म्हणणं ऐकावं, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. Thank you.